मथुर काय झाला?
आता पुन्हा एकदा अच्युत ड्रायव्हर कधी दिसणार गाडीवर बसताना?
आमची आटच आहे. ज्याला ज्याला जो बैल मागतो या आम्ही बैल त्यांना देतो, तेव्हा त्यांना सांगतो आम्ही आशू ड्रायव्हर असेल तर आम्ही बैल देतो या पैरा देतो, नाही तर तुमचा पैरा घेतो. डायरेक्ट बोलणं करून घेतो आम्ही. आता मी बोललो स्पष्टपणे.
इथनं पुढं अच्युत ड्रायव्हरच काय आपल्या गाडीवर, मथुरच्या गाडीवर?
अच्युत ड्रायव्हर, बाकीचे पण जाकी बसतील, पण जास्तीत जास्त अच्युत दिसेल तुम्हाला. पण अच्युत पण माझा म्हणजे एक चांगला जवळचा ड्रायव्हर, त्याचा स्वतःचा जीव आहे.
बरोबर.
मी वैयक्तिक मालक साईडला राहिलो, पण त्याचा त्या नंदीवर जीव आहे आणि त्याचा आत्मविश्वास आहे त्याच्यावर का मी एक नंबर करून देऊ शकतो, मी त्याला पळवू शकतो चांगला, म्हणून त्याच्या मनामध्ये.
आज
आणि जर एखादा कोणत्या ड्रायव्हरने 100 फोन नाही केले आम्हाला का मलाच बसायचं आहे, मला त्याची हेका आणि त्याची आवड आहे तर त्याला मनापासून गाडी आणायची आहे, तर तो त्याच्याबद्दल वादच नाही.
बसू शकतो.
100% त्यालाच बसवणार आपण.